नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे kadamancha vikas चॅनलवर. kadamancha vikas पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गणेशोत्सव होऊन जवळजवळ आठवडा झालेला आहे, परंतु माझे ब्लॉग अजूनही येत आहेत आमच्या संकल्प मित्र मंडळाच्या गणेशोत्सवाचे. कारण गणेशोत्सवात वेळ मिळाला नाही आणि जे उरले ब्लॉग मला तुम्हाला सादर करायचे ते थोडेसे उशीरच होते आणि त्याप्रमाणे दोन दोन दिवसाचा गॅप करून मी ब्लॉग टाकतोय. नक्कीच आवडेल, उशीर झाल्यामुळे जरा क्षमा असावी. आजचा जो ब्लॉग आहे तो आहे छप्पन भोग आणि शेवटचं जागरण, म्हणजे शेवटच्या दिवसाचा. मित्रांनो, संकल्प मित्र मंडळाच्या बाप्पाला प्रत्येक घरातून म्हणजे दहा दिवस असेल, अकरा दिवस असेल, प्रत्येक दिवशी नैवेद्य येतो. पण आम्ही ठरवलं की मंडळाचा नैवेद्य द्यायचा आहे बाप्पाला आणि तोही प्रत्येक घरातून आला पाहिजे. तर त्यावर एक कल्पना सुचली, छप्पन भोग. छप्पन भोगाचा नैवेद्य देवाला आपण दाखवूया, अर्पण करूया. आणि चांगला प्रतिसाद मिळाला. प्रत्येक घरातून लोकांनी कॉल करून करून मी काय देऊ, मी काय देऊ, आज कुठला मेनू, आणि एक मेनू रिपीट नाही झालं पाहिजे अशी एक अट होती. छप्पनहून जास्त झाले आणि असा छप्पन भोगचा नैवेद्य आम्ही अर्पण केला. तो ब्लॉग सादर केला थोडासा. आणि त्यानंतर आहे शेवटचं जागरण. जसं कोकणात तुम्ही पाहता घरगुती Ganapati असतात, कौटुंबिक एक कौटुंबिक एक जिव्हाळा निर्माण करण्यासाठी आम्ही इथे शेवटच्या दिवशी जागरणाचा कार्यक्रम असतो. जागरणाच्या कार्यक्रमात भजन असतं, कीर्तन असतं, नाच असतो आणि गप्पा गोष्टी अशा अनेक गोष्टी असतात. आणि त्यात भरपूर म्हणजे आमच्या महिला वर्ग, छोटे छोटे बाल, अक्षरशः सकाळी चार ते पाचपर्यंत जसं कोकणात जे चित्र असतं तसंच आमच्या ह्या मंडपात जर का तुम्ही वाकून पाहिलात, सेम चित्र आमच्या संकल्प मित्र मंडळाच्या ह्या कौटुंबिक मंडळात, ह्या मंडळात तुम्हाला दिसून येईल. तर ते शेवटच्या दिवसाचं जागरण आणि छप्पन भोगाचा ब्लॉग मी सादर करतोय. मित्रांनो, नक्कीच आवडेल, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम. आणि आमच्या Ganapati बाप्पाला छप्पन भोग नैवेद्य चढणार आहे आज. आणि छप्पन भोग इथे आपल्याला तयारी सुरू केलेली आहे. मंडळाच्या महिला महिला कार्यकर्त्या सहभागी झालेल्या आहेत सगळ्या इथे. हे हे काय हे वेगळं आहे ना आणि ते वेगळं आहे ना. हे त्याला प्लास्टिक नाही लावणार किरण, प्लास्टिक नाही लावणार आहे, प्लास्टिक लावायचं ना.
सगळे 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 द्रोणमध्ये जेवढे राहतील तेवढे. कोणी मँगो शिरा दिलाय, कोणी आळूवडी दिली आहे, कोणी मोदक दिलेत, कोणी चिवडा दिलाय, शेवबुंदी आहे, मोदक आहेत, कलाकंद मोदक आहेत, आप्पे आहेत, मालपोहा आहे आणि असे छप्पन भोग आमच्या बाप्पाला आज चढणार आहे.
किती बायकोचं हे करावं?
हो, बायकोचं नाही हो, ते नैवेद्याचं काढतोय. हो नाही नाही, आता तयारी चालू आहे, ते दाखवायला पाहिजे ना. छप्पन भोगची तयारी चालू आहे आणि चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. बाप्पासाठी नैवेद्य आहे हा छप्पन भोग, म्हणजे छप्पनपेक्षा जास्त असेल तरी चालेल आम्हाला. साठ बासष्ट आहेत, ठीक आहे. छप्पन भोग आहेत, छप्पन. आता त्याच्यात एका दुसरा नाही आला तर भोगचा जो नैवेद्य आपण बाप्पाला अर्पण करतो तिथे छप्पन्न नैवेद्य जवळजवळ झालेले आहेत. तिकडे छत्तीस आहेत आणि इथे किती आहेत हे?
तिकडे तीस आहेत, इकडे तीस, अजून तीन यायचे बाकी आहेत, पण
इकडे तीस आहेत आणि इकडे तीस आहेत, म्हणजे तीसला अजून तीन कमी आहेत, म्हणजे छप्पन भोग आपले झालेले आहेत आणि तीन जागा रिकाम्या आहेत.
तीन कमी
त्या बाप्पा अजून तीन जणांना पाठवेल, त्या भरून निघतील.
अजून येणार.
आम्हाला जेवढ्यात जास्तीत जास्त बाप्पाला नैवेद्य दाखवता येईल तेवढं दाखवू आम्ही. आज देवाला छप्पन भोगचा नैवेद्य चढवला आहे आणि त्या छप्पन भोगच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पाहू शकता आप्पे आहेत, मालपोहे आहे, शेव आहे, पेढा आहे, बर्फी आहे, लाडू आहे, मोदक आहे, इमरती आहे, जिलेबी आहे. आणि बाप्पाचं आज पोट खूप भरणार आहे, कारण बावन्न छप्पन भोग इथे आपण चढवलेले आहेत बाप्पाला.
कर्म करता पण त्यावेळेला मनात विचार एवढेच लागलेले असतात की हे कर्म राहतं बाजूला, ज्याला अर्धा तास लागतो त्याला तुम्ही एक तास देता. तेच जर तुम्ही ओम जरी सुरुवात केली तर ते ओमचा पहिला फायदा तुम्हाला होईल, एक तासाचं काम अर्ध्या तासात, अर्ध्या तासाचं काम पंधरा मिनिटात.
शेवटचा दिवस आहे आणि जागरणाचा दिवस आहे आजचा आमचा. आणि जागरण करायचं आहे, जेवणात घरी नाही जायचं झोपायला, बाप्पासाठी जागरण करायचं आहे.
नाही, प्रश्नच नाही. डन.
डन. आणि जागरण करायचं आहे आपल्याला हनुमानशिव.
आणि जागरणाचा मेनू.
जागरणासाठी आम्ही लोकांना खाऊन पिऊन जागरण करायला सांगतोय. ते वडे आहे, वडा, मिसळ, मिसळ, फरसाण बघू ना, हो तेच बघू कशी आहे. ए हा हा बर बर ए पडला, घे घे घे.
पुन्हा एकदा वाटमुका दादू बसलाय. दादू वाढ बरोबर वाट ना दादू, मापात पाप नाही पाहिजे. हा आहे ना जिगवन, हॅपी बर्थडे जिगवन. नको नको मला शूटिंग करायचं, दोन मिनिटं इकडे या. आणि काय काय आहे बघू दे मला, थांबा. हा काय आहे? म्हैसळ रस्सा, उसळ, हे उसळ आणि ही मिसळ, मिसळ हा वडा आणि हा दादू, दादू वडा, दादू वडा.
पाव काढ, पाव काढ बाहेर.
शिंदे सरकार वाड्याला बसलेत. हाय भाई, आज फुल पब्लिक आहे, भेटेल की नाही शंका आहे. मी बाबा खाऊन घेणार आहे, आपल्याला माहीत नाही. हे असं राहिलं तर
भोग लावलेले ते
नाही. आता नंतर लास्टला सगळे जाऊ दे, आता तुटून पडणार.
पण नाही ते खराब होऊन जातील ना.
जाऊ दे, खराब आहे तर देवाला देऊ आपण. तुझ्या सवे. अरे बोल काहीतरी खाताना.
खाण्यात बिझी आहे काका, खाण्यात बिझी आहे.
शेवटचा आहे ना Ganapati? हा Ganapati येणार आहे रोज, Ganapati शेवटचा नाही आहे.
मी पण पुढच्या वर्षी येणार इकडे.
हा
तिच्यावर फ्लॅश करा, ती संध्याकाळचं जेवत नाही.
हा आणि आता बघ कसे खाते, बघितलं ना? काय फालतूगिरी आहे. तिला बोलू शकतो आपण, पुढच्या वर्षी हा नसणार ती इथे.
हा ही नसणार.
रडू नको आता. झालं? अध्यक्ष खात नाहीत, पो पाव फुगतो पोटात.
अरे मागवलं, डबल मागवलं नाही, मागवतोय मागवतोय.
डबल किती? दोन मिसळ पाव खाल्ले बोलतात.
दोन कुठे? दोन पाव आणि मिसळ.
दोन पाव. हा ना, सारखा बोलायचा मला देवा मला पाव, देवा मला पाव. पहिल्या दिवशी वडापाव आणि आता मिसळ पाव. हा
सांगितलं ना ठेवा आणि ठेवले म्हणून ते जात आहे, सगळे खात आहेत मजा मारतायत.
हा
घेऊन आलेलात मग की कोणाला सांगितलेला? काय घेऊन आलेला?
अरे माझे ह्यांचे हात का थांबतात कॅमेरा आल्यावर? पाहिजे काय? वडापाव, वडापाव नाही भेटला, तिकडे रस्ता पडायचा, बाहेर गाडी आहे, गाडी लावले. काय मिसळपाव एवढा आनंद कसला काय? हा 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 धावला. अच्छा, अरे बायकोची चप्पल बरोबर माहिती त्याला. बाकी सेक्रेटरी मंडळाचे आईला हा तिसरा आहे वाटतं, तिसरा.
हा हा कढई भेटली.
अरे काय
कढई कढई वडे वडे कढई भेटली.
याला?
त्याला त्याला
अरे अरे काय ते चप्पलवर कढई भेटली.
हे ना पुरा मला माहिती नाही बोलले कडे कडे एक नंबर.
अरे कढई भेटली. मग उद्या काय?
उद्या काय आज दिलेले सगळे ना, उद्या नाही हा तिकडे रस्ता आहे काय?
मग उद्या चिकन, उद्या चिकन फ्राय. परवा परवा रस्सा कसला
कडे भेटले तो रस्ता नाही
कसला रस्सा?
एक नंबर मस्त आहे. चांगल्या पैठणीतला पण हुकला नंबर. ग्रेव्ही पाहिजे, ग्रेव्ही.
अरे घे ये.
नाही.
मग का नाही आली पैठणीला? काम होतं, माझी सुट्टी नाही. हा, सगळ्यांचा बहुतेक लोकांचा प्रॉब्लेमच असतो.
आणि मी लास्ट वीक सुट्टीवर होते ना,
अच्छा, ओके. गावा गावाला गेल्यामुळे सुट्टी नाही.
आणि त्यात तब्येत पण ठीक नव्हती म्हणून म्हटलं नको, अजून धुळीत त्रास होईल.
नाही, काय काय माणसं अशी आहेत ना जे नाही दिसले की विचारलं जातं त्यांना असं आहे.
Thank you.
<laughs> हे आहे पैठणीवाले द्या, हे पैठणी मारल्या द्या ना.
हो काय हो काका, पैठणी घालून यायला पाहिजे.
हा, ऍक्च्युली वडापाव खायला पैठणी घालून यायला पाहिजे.
ऍक्च्युली तिने आता हे केलं पाहिजे, स्पॉन्सर केलं पाहिजे.
हा, पुढच्या वेळेला कोण सहभागी होणार नाहीत रे, पैठणीपेक्षा जास्त खर्च येईल मग. अरे त्या पाव खाव, वडापाव देवा मला पाव. अजिंक्य बघतो काय लांबून? अरे बघतो काय लांबून? अजिंक्य बघतो काय रागाने? मिसळ खाल्ले बघ ह्या वाघाने.
काय पाहिजे, काय पाहिजे तुला?
जयूचा विषय लय हार्ड आहे. जयू मिसळ बिसळ नकोय का तुला? आपला छप्पन भोग पाहिला काय? पाहिलं काय?
त्याच्यासाठी जागा ठेवतोय.
बटरफ्लाय बटरफ्लाय. मागे कोण आहे आपल्या? मागे कोण आहे फोटोमध्ये?
Ganapati बाप्पा.
माय माई माईरा कोण आहे? तू आहे ना, मग तू सांगायचं. माईरा तू आहे. मी कोण आहे? मी कोण आहे? नाही, kadamancha vikas. कोण आहे? kadamancha vikas नाही, kadamancha vikas. कोण आहे? हा. <laughs> आज शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी फुल म्हणजे क्राऊड खूप असतं आमच्याकडे. नाश्ता आहे, नाश्त्यानंतर गाणी भजन वगैरे हा कार्यक्रम होतच राहणार आहे. सगळे आता चरतायत कारण कार्यक्रमाला जरा वेळ झाला. शिवाजी देसाई ठाण्यावरून आलेत आमचे, हे मंडळाचे होल अँड सोल फाउंडन फाउंडेशन मेंबर, ज्यांनी माय पाया मजबूत केला आमच्या मंडळाचा, असे शिवाजी देसाई. हे असे सिन्सिअर कार्यकर्ते जेव्हा होते तेव्हा ही मंडळाची आमची बत्तीस वर्षाची वाटचाल सुरू झाली आणि यशस्वीपणे पार पडले आम्ही बत्तीस वर्ष.
अशीच पार पाडू पुढचे बत्तीस वर्ष.
आणि ठाण्यात जाऊन पण म्हणजे मुंबईच्या बाहेर आहेत, म्हणजे ठाणा बोलला मुंबईच्या बाहेर, तरी सुद्धा मरोळमधील पाय काय त्यांचे हलत नाहीत. पाय मरोळमध्ये त्यांचे चरण स्पर्श होतातच. कसं आहे बाय the way vada कसा आहे? अरे गोल आहे गोल. <laughs> अंकिता वडा कसा आहे?
गोल
नाही तिकडे.
पिवळा आहे.
अंकिता तुम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन केलं? अरे अरे किती ते किती ते.
माझा चंद लागला जावा माझा चंद, लागला जावा माझा चंद, आवला जावा माझा चंद.
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, निधी विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, पतित पावन साचे, पतित पावन साचे,
पतित पावन साचे, पतित पावन साचे,
नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे,
आणि सुंदर असा जमाव, रात्रीचा फुल टाइमपास मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू आहे. रात्रीचा शेवटचा दिवस, जागरण तीन वाजलेत. तीन वाजता देखील आमच्याकडे अशी गर्दी असते ही अशी. अरे कोणतरी वरडला. संकल्प मित्र मंडळ रात्री तीन वाजता बिग बॉस के घर. राया बुद्धी द्यावी तुझे गणराया, बुद्धी द्यावी तुझे गणराया. नमो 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 श्री गणराया, तुझे तुझे गणराया, बुद्धी द्यावी तुझे गणराया, बुद्धी द्यावी तुझे गणराया.
हे साईडला. सामू, स्टॉप it. Snap नको पाठवू.